नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
संगमनेर तालुक्यातील निमोण गावातील इतरत्र असलेली अकराशे लोकांची निमोण गाव समाविष्ट करण्यासाठी शासनाकडे गेल्या वर्षभरात वेळोवेळी पत्रव्यवहार करत आहे करत आहे तरी देखील महसूल प्रशासनानं दखल घेतली नाही. त्यामुळे गेल्या दहा महिने होऊन देखील महसूल विभागाचे ग्रामविकास विभागाकडून आदेश प्राप्त होत नाहीत. शासनाकडे पाठपुरावा केला असता अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ मारत आहेत. त्यामुळे निमोण गावचे सरपंच संदीप देशमुख आणि उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाढवाची दाढी आंदोलन करण्यात आले. यावेळी फ्लेक्स बोर्डवर असलेल्या गाढवाची दाढी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. निमोण गावातील अकराशे नागरिकांना सुखसुविधा देता येत नाही, त्यामुळे लवकरात लवकर महसूल प्रशासनाने त्या नागरिकांचा समावेश करून घ्यावा अशी मागणी सरपंच संदीप देशमुख यांनी केली. यावेळी सरपंच संदीप देशमुख, उपसरपंच संतोष घोगे, ग्रामपंचायत सदस्य सूरज गायकवाड, मुस्ताकिम शेख, रामकृष्ण गाडेकर, शरद सांगळे, मुस्ताक सुभेदार, गोरक्ष मंडलिक, कैलास पाटील, कविता पाटील, सुनील घोगे यांच्यासह निमोण गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोण. आज अ, ahmednagar कलेक्टर ऑफिसला आम्ही एका विशेष आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमचं आंदोलनाचं नाव आहे गाढवाची दाढी. त्याच्यामागचं कारण असं का गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या निमोण गावातील अकराशे नागरिक जे इतरत्र गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे, त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो. सगळ्या अ, प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही नऊ ते दहा महिने झाले, अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या अ, ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून अ, त्या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाही आहे. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेतला तर साहेब म्हणतात की पत्र याच्याकडे गेलं आहे, त्याच्याकडे गेलं आहे, शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेलं आहे किंवा न संगमनेर तहसीलकडे गेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन करून नि- अहमदनगरच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब, आम्ही एकदा नाही दहा वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम, आमच्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाही आहे, म्हणून आम तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश निमोण गावामध्ये करावा, याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.